Ganesh Chaturthi काही आठवड्यांवर येऊन ठेपली आहे आणि बाप्पाच्या आगमनाची तयारी सर्वत्र जोरात सुरू झाली आहे. अशावेळी टाकवडे ता हातकणंगले गावातील कुंभारवाड्यात गेली अनेक वर्ष मूर्ती निर्माण करण्याची परंपरा जपली जात आहे. येथील प्रकाश कुंभार हे मागील पंधरा वर्षांपासून आपल्या कुटुंबासह विविध प्रकारच्या गणेश मूर्ती साकारत आहेत. प्रकाश कुंभार यांच्या कार्यशाळेत तयार होणाऱ्या मूर्ती या केवळ सौंदर्यपूर्णच नव्हे, तर त्यात भावमुद्राही अत्यंत सुंदरतेत साकारल्या जातात. पारंपरिक पोशाख, नाजूक रेखाटन, रंगसंगती यामुळे या मूर्ती प्रत्येक वर्षी भाविकांचे लक्ष वेधून घेतात. त्यांच्या मूर्ती एक फूट ते पाच फूट उंचीच्या असून घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मंडळांसाठी योग्य ठरतात. इचलकरंजी, हातकणंगले, शिरोळ परिसरातून अनेक गणेश भक्त दरवर्षी त्यांच्या कार्यशाळेत येऊन मूर्तींची निवड करतात. दरवर्षी अगोदरच बुकिंग करणाऱ्या ग्राहकांची संख्या लक्षणीय आहे. मूर्ती घडवण्याची ही प्रक्रिया अनेक महिन्यांपूर्वीच सुरू होते. कुंभार कुटुंबातील सर्व सदस्य यात सहभागी होत असून प्रत्येक जण रेखाटन, रंगकाम व सजावटीच्या कामात आपला वाटा उचलतो. प्रकाश कुंभार सांगतात, गणपती बाप्पा हा केवळ एक देव नाही, तर आमच्या घरातील श्रद्धा आणि कलेचा भाग आहे. मूर्ती घडवताना मन पूर्णपणे एकवटलेलं असतं. त्यांचा मुलगा सध्या शिक्षण घेत असतानाही वेळ मिळेल तेव्हा वडिलांना मदत करत असल्याने ही परंपरा पुढच्या पिढीकडेही जाताना दिसते. सध्या ते घराशेजारी असलेल्या तात्पुरत्या शेडमध्ये मूर्ती तयार करत असून शासनाने अशा स्थानिक कलाकारांना कर्जयोजना, प्रशिक्षण, प्रदर्शन आणि विक्रीसाठी स्थिर जागा उपलब्ध करून द्यावी, अशी त्यांची अपेक्षा आहे. गणेश चतुर्थी ही केवळ सण नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि स्थानिक कलेचा संगम आहे. गणपती बाप्पा घरी आणताना त्या मूर्तीमागे असलेल्या कुंभाराच्या हातातील कष्ट, भक्ती आणि समर्पणाची जाणीव ठेवणं हे आपलंही कर्तव्य आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.